तूर मर टाळण्यासाठी काय करावं? मर टाळण्यासाठी सग सर्वोत्तम आता सध्या तीन कारणामुळं तूर मरत असते. एक तर पाणी जास्त झालं, पाऊस साचलं, पाणी पाणी साचलं शेतात तर मरते. सध्या ती मर आहे. त्या मर रोखण्यासाठी ड्रेंचिंग, परत तुम्हाला तेच ड्रेंचिंग करायचं आहे की ज्याच्यामध्ये रायझर, ट्रायकोबूस्ट आणि एन पी के बूस्ट. रायझरमुळं मुळांचा विकास चांगला होईल, म्हणजे थोडंफार पाणी साचलं तरी जास्त फरक पडणार नाही, किंवा काही झाडं सुकली असतील, शेंडा गेलाही असेल तर रायझर जर तिथं टाकलं तर नवीन शेंडा यायला तिथं मदत होईल. रायझर शंभर मिली पंपाला, Trichoboost DX पन्नास ग्रॅम आणि N P K boost D X पन्नास ग्रॅम असं प्रतिपंप असं दहा पंप पडतील अशी ड्रेंचिंग करा. जर काहीच नाही करायचं तुम्हाला आणि भविष्यातली मर जर तुम्हाला थांबवायची असेल तर ट्रायकोबूस्ट डी एक्स तर तुम्हाला वापरायचंच आहे. जुलै महिन्यामध्ये चांगला ओलावा जमिनीत असताना वापरा. सध्या जिथे ओलावा नाही तिथे वापरू नका. ओलावा जर असेल जमिनीत तर लगेच वापरू शकता ट्रायकोबूस्ट डी एक्स. कमी असला तरी चालेल थोडाफार, कारण नंतर पाऊस आल्यानंतर ते खाली जाणारच आहे.